नमस्कार, मी क्रांतीवीर दिघोरे. माझ्या Olakh Vidhrbhachi यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पूर्व विदर्भातील सर्वात मोठा दुर्गा उत्सव बघायला. चला तर मग जाऊया गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी येथील नवरात्र उत्सव बघायला. नागपूरपासून साधारण 150 किलोमीटर तर गडचिरोली मुख्यालयापासून साधारण 35 किलोमीटर अंतरावर असलेल्या आरमोरी या ठिकाणी पूर्व विदर्भातील सर्वात मोठ्या दुर्गा उत्सवाचे आयोजन केलेले आहे. यावर्षी आरमोरी या शहरात मानाच्या 3 अशा मंडळाच्या देवीची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यापैकी आरमोरीचे वैभव जतन केलेल्या म्हणजेच नवदुर्गा उत्सव मंडळ जुना बसस्टँड आरमोरी या मंडळाच्या वतीने आंध्र प्रदेश या राज्यातील विजयवाडा येथील कनकदुर्गा मातेच्या मंदिराचा हुबेहूब असा प्रतिरूप दाखवण्यात आलेला आहे. दुरूनच सोनेरी रंगात लखलखणारे मंदिराचे प्रतिरूप बघताच मंदिराच्या आतील भाग बघण्याची आपोआप जिज्ञासा जागृत होते. आरमोरी येथील नवरात्री उत्सव हा झाडीपट्टी भागातील सर्वात मोठा उत्सव असल्यामुळे या उत्सवात येणाऱ्या भाविकांची संख्या सुद्धा खूप जास्त असते. आलेल्या सर्व भाविकांना मातेचं व्यवस्थित दर्शन घेता यावं याकरिता लांबच लांब रांगा आपल्याला बघायला मिळतात. या लांबच लांब दिसणाऱ्या रांगेत उभे न राहता आपणाला मातेचं लवकर दर्शन घेता यावं याकरिता या मंडळाच्या वतीने VIP पासची सुद्धा सुविधा करण्यात आलेली आहे. या VIP पासची 50 रुपये प्रति व्यक्ती याप्रमाणे फी आकारण्यात आलेली आहे. साधारण 1 ते 2 तास मोफत असलेल्या दर्शन रांगेत उभे राहिल्यानंतर ओढ लागते ती म्हणजे मातेच्या दर्शनाची. या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून प्रतिरूप बनवलेल्या मंदिरात प्रवेश करावा लागतो. यावर्षी ज्या कनकदुर्गा मातेचा देखावा दाखवण्यात आलेला आहे त्या मंदिराचा इतिहास सांगायचं झालं तर हे कनकदुर्गा मंदिर आंध्र प्रदेशाच्या विजयवाडा या शहरातील कृष्णा नदीच्या काठावर असलेलं हे एक प्रसिद्ध असं हिंदू तीर्थक्षेत्र आहे. हे मंदिर इंद्रकिलाद्री पर्वतावर वसलेलं असून येथे देवीचं अत्यंत प्रभावशाली असं रूप आहे. पौराणिक कथेनुसार या देवीने इंद्रकिला या पर्वतावर महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यानंतर त्या देवीला सोनेरी कांती असलेलं रूप दिलं गेलं. कनक म्हणजेच सुवर्ण किंवा सोने, जे देवी दुर्गेच्या तेजस्वी आणि दिव्य स्वरूपाचे प्रतीक आहे. हे मंदिर देवी दुर्गेला समर्पित असल्यामुळे हे मंदिर धार्मिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून आंध्र प्रदेश या राज्यातील महत्त्वपूर्ण असं ठिकाण बनलेलं आहे.
या मंदिराची पुन्हा सुंदरता वाढावी याकरिता विद्युत रोषणाईने वेगवेगळ्या कलरमधील लाइटिंग मारून या मंदिराची पुन्हा शान वाढवली गेलेली आहे. दिनांक 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या उत्सवात या आरमोरी शहरात या नवरात्री काळामध्ये देवीच्या दुर्गेच्या विविध स्वरूपांची पूजा केली जाते. या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात देवी दुर्गेची खूप भव्य दिव्य अशी मूर्ती आहे. सुंदर असे नक्षीकाम असलेले आणि कल्पकतेने विद्युत रोषणाईच्या सुंदरतेत बहरलेल्या या मंदिरात प्रवेश करताच एकदम प्रसन्न वाटतं. बाजूलाच मातेच्या घटाची सुद्धा स्थापना करण्यात आलेली आहे. या घटाची विशेषता म्हणजे ज्या ठिकाणाच्या मंदिराचा प्रतिरूप सादर केला जातो त्यातीलच मंदिरातील अखंड अशी ज्योत आणली जाते. मंदिराच्या आवारातच नवरात्रीमध्ये या देवीसमोर भाविकांकडून, इथल्या स्थानिकांकडून असे भजने वगैरे गायली जातात. आरमोरी येथीलच दुसऱ्या मंडळाच्या वतीने सादर करण्यात आलेल्या या मातेच्या देखाव्यामध्ये मध्य प्रदेश राज्यातील पचमढी येथील नागद्वार या मंदिराचा प्रतिकृती दाखवण्यात आलेली आहे. या मंडळाचा देखावा बघण्याकरता या मंडळाच्या वतीने प्रत्येक व्यक्ती 10 रुपये इतकी फी आकारलेली आहे. सार्वजनिक दुर्गा माता देवस्थान आरमोरी या मंडळाच्या वतीने यावर्षी छत्तीसगड या राज्यातील महासमुंद येथील माता खल्लारी देवीच्या मंदिराची प्रतिकृती दाखवण्यात आलेली आहे. या मंदिराच्या देखाव्याच्या प्रवेशाकरिता प्रति व्यक्ती 5 रुपये आणि VIP करिता 50 रुपये याप्रमाणे प्रवेश फी आकारण्यात आलेली आहे. या मंदिरात प्रवेश करताच आपणाला विघ्नहर्ता श्री गणेशाचं दर्शन होतं. ते दर्शन घेतल्यानंतर आपणाला हनुमानजी यांच्या मंदिराचं दर्शन घ्यावं लागतं. ते दर्शन घेतल्यानंतर मंदिराची सुंदरता वाढावी याकरिता आजूबाजूला डोंगर रांगा तयार करण्यात आलेल्या आहेत. मातेच्या दर्शनाकरता विशिष्ट अशा गुहेमधून जावं लागतं.
अशा विशिष्ट प्रकारच्या गुहेमधून प्रवेश केल्यानंतर छत्तीसगड राज्यातील महासमुंद येथील तिथल्या ग्रामस्थांची आणि भाविकांची संरक्षण करती आणि कल्याणकर्ती असलेल्या माता खिल्लारी यांचं दर्शन होतं. इथल्या सादर केलेल्या देखाव्यांची विशेषता म्हणजे इथं ज्या मंदिराचा देखावा सादर केला जातो त्यांची तंतोतंत जुळवाजुळव करण्याचा प्रयत्नसुद्धा केला जातो. या देखाव्याची पुन्हा शान वाढावी याकरता बर्फवृष्टी दाखवण्याचा खूप सुंदर असा प्रयत्न केलेला आहे. डोंगर, दरी, नदी, झाडे यांचा योग्य सांगड घालत मातेच्या मंदिराच्या दर्शनापर्यंतचा प्रवास खूप सुंदररित्या दाखवण्यात आलेला आहे. या देखाव्याजवळ असलेलं आजूबाजूला पसरलेलं तलाव आणि या मंडळाने तयार केलेली कलाकृती यामुळे या देखाव्याची पुन्हा शान वाढलेली आहे. येथील स्थानिक मातेचे मंदिराचे दर्शन घेऊन मातेची पूजा अर्चना करून या खिल्लारी मातेचं इथेच देखावा संपत असतो. बाहेर गाववरून आलेल्या भाविकांना मनोरंजनासाठी काही गरजेच्या वस्तू खरेदी करण्यासाठी आरमोरी ब्रह्मपुरी रोडवरील नवीन बसस्टँडजवळ मिनी बाजार आणि मेल्याचं आयोजन केलेलं आहे. येथे असलेल्या वेगवेगळ्या झुल्यांमुळे, येथे लावलेल्या रंगबेरंगी विद्युत रोषणाईमुळे आणि विक्रीसाठी लावलेल्या वेगवेगळ्या वस्तूंच्या स्टॉलमुळे या उत्सवाची पुन्हा शान वाढलेली आहे. यावर्षी या उत्सवाचं विशेष असं आकर्षण असलेलं कनकदुर्गा माते मंदिराचं प्रतिरूप आणि खिल्लारी येथील प्रतिरूप तसेच नागद्वार मंदिर, पचमढी येथील झाकी बघण्याकरिता सर्व माता भक्तांनो या दुर्गा उत्सवामध्ये नक्की आपण सहभागी व्हा.
आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहून त्याचा अभिप्राय आमच्यापर्यंत नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा भेट दिली असेल आणि विदर्भातील गोष्टी जाणून घेण्याची आवड असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा विदर्भाच्या कुठल्या तरी नवीन स्थळासह. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदित रहा. धन्यवाद.